आता तुम्ही ऐकणार आहात Rushikesh Nikam लिखित Meghana एरंडेच्या आवाजात Chetkinicha Shodh भाग 7वा, झऱ्याचं जादुई पाणी. सारा डोक्याला हात लावून तिथेच झाडाखाली बसली. आपण मॅडी आणि टिकूला तिथेच सोडून आलो याबद्दल तिला वाईट वाटत होतं. इतकं कसं वेड्यासारखं वागलो आपण? सारा स्वतःशीच खट्टू झाली. तिला आपल्या या वागण्याचा राग आला होता. तिने बाजूचा एक दगड घेतला आणि रागात समोर फेकला. गुहेपाशी मॅडी आणि टिकू सापानं डोळे उघडले तेव्हा शेजारी सारा नव्हती. हं? ती कुठे गेली? सापानं विचारलं. अरे बाप रे, गायब व्हायच्या आधी एकमेकांचा हात धरायला लागतो. सारा मंत्र म्हणताना मी तुला जवळ घेऊन साराचा हात धरायला पाहिजे होता. मी नेमका विसरलो. अरे बाप रे, पण मग गेली कुठे ती आता? टिकू सापानं विचारलं. आम्ही आधी जिथं गेलो होतो ना त्या झाडाजवळ, मॅडी म्हणाला. मग तुला पण तो मंत्र येत असेल ना, म्हण ना, आपण दोघं तिच्याकडे जाऊ, टिकू सापानं सुचवलं. नाही ना, मला तो मंत्र पूर्ण आठवतच नाही. साराला आठवतो. मी तिच्याकडून शिकून घेतला असता तर आत्ता उपयोगी पडला असता ना, मॅडी निराश होऊन म्हणाला. अरे ठीक आहे, तुम्ही आल्यापासून कुठल्या ना कुठल्या तरी अडचणीत सापडताय. मंत्र शिकायला वेळ कुठे मिळाला तुम्हाला? जाऊ दे, तू प्रयत्न तरी कर. एखाद्या वेळी डोळे बंद करून म्हणताना आठवेल तुला मंत्र, टिकू सापानं सांगितलं. मॅडी विचार करायला लागला. एवढा विचार करू नकोस, माकूर शुद्धीत आला ना तर आपलं काही खरं नाही. लवकर म्हण तो मंत्र, टिकू म्हणाला. ठीक आहे, मी म्हणून बघतो. तू इथे जवळ राहा आणि मला चिकटून उभा राहा, मॅडी टिकूला म्हणाला. टिकू त्याच्याजवळ येऊन चिकटून उभा राहिला. मॅडीनी डोळे मिटले आणि तो मंत्र म्हणायला लागला. त्यांनी सुरुवात केली पण त्याला पूर्ण मंत्र आठवेना. अम क्लीम काल वान असं काहीतरी आहे रे. मॅडीनी मधले शब्द म्हणून बघितले पण त्यानं काहीच झालं नाही. त्यानं पुन्हा तुटक तुटक मंत्र म्हणून बघितला. नंतर त्यांनी डोळे उघडले.
Sample complete. Ready to continue?